एक प्रश्न एक गुण. मित्रांनो, काल जो अपलोड झालेला व्हिडिओ होता तो प्रश्न आणि हा प्रश्न ऑलमोस्ट सिमिलर आहे, पण तरीसुद्धा डिफरंट आहे. तर असं गृहीत धरू नका की चुकून सौरभ सरांच्या यांनी सेम प्रश्न अपलोड झाला, समजलं का? कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर आधी तो बघा, तो बघून झाल्यानंतर हा जो प्रश्न आहे याचं उत्तर सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. ठीक आहे, तोंडी करायचं तर तोंडी करा, पण घाई गडबडमध्ये काहीही उत्तर टिक करू नका. हा प्रश्न जर तुम्हाला सॉल्व्ह करता आला तर समजायचं की तुम्हाला गणितातले कन्सेप्ट समज समजतात. जर नाही समजला हा, म्हणजे नाही बरोबर उत्तर आलं तर तुम्हाला गणितात खूप जास्त मेहनत घेण्याची गरज आहे. काय म्हटलं मी, मेहनत नाही, खूप जास्त मेहनत घेण्याची गरज आहे. ठीक आहे, तर बघूया मित्रांनो आजचा प्रश्न हा. ठीक आहे, हा तितक्या डिटेलमध्ये मी कदाचित सॉल्व्ह करणार नाही, काल ऑलरेडी मी समजून सांगितलेला आहे कन्सेप्ट. ठीक आहे, तर बघा, दहा बगळे दहा मिनिटात दहा मासे खातात. सेम स्टेटमेंट होतं कालचा जो प्रश्न आहे आपला, इथपर्यंत सेम स्टेटमेंट आहे, काहीच वेगळं नाही आहे. तर मी इथे लिहितो मित्रांनो बगळे. ठीक आहे, बगळे आहे, इथे काय दिलेलं आहे मिनिट, म्हणजे किती मिनिटात खातात, तर त्याच्यासाठी मिनिट. आणि काय दिलेलं आहे मित्रांनो मासे, जे खात आहेत ते. ठीक आहे, बगळे मिनिट आणि मासे. तर काय म्हटलेलं आहे यांनी, दहा बगळे दहा मिनिटात, मिनिटाच्या खाली मिनिट दहा आणि दहा मासे खातात. काल मी कंडिशन समजून सांगितलेली आहे, मी असे बगळे खाल काढले होते, सॉरी असे मासे काढले होते, त्यांच्यासमोर असे बगळे मांडले होते की जे तुम्हाला समजून सांगायसाठी. ठीक आहे, आणि इथे अशी स्टॉपवॉच काढली होती. ठीक आहे, आता याच्यावरून आपण काय कंडिशन करणार आहे मित्रांनो, हे जे मांडलेलं आहे मी याच्यावरनं बघा, हे समजून सांगायसाठी असं लिहित आहे, तुम्हाला इतकं बगळे मिनिट मासे लिहित बसायची गरज नसते परीक्षेमध्ये, त्याच्यासाठी प्रॅक्टिस करावी लागते की इतकं लिहित बसायची गरज नाही पडणार म्हणून. ठीक आहे, तर आता आपण काय करू, एका बगळ्याला एक बगळा किती मासे खातो आणि त्याला किती मिनिट लागतात, समजलं का? एक बगळे किती मासे खातो किंवा किती मिनिटात खातो. तर आपण काल काय केलं होतं त्या व्हिडिओमध्ये की दहा बगळे होते, याला समजा दहाने भागलं तर याला भागणार आहे का, पण नाही, मिनिटाला नाही भागणार आहे, याला भागू आपण. ठीक आहे, म्हणजेच काय उत्तर येणार आहे मित्रांनो इथे, एक बगळा, बघा एका बगळ्याची कंडिशन काढता, एक बगळा एकच मासा खाईल किती मिनिटात, दहा मिनिटात, समजलं का? एक बगळा एक मासा खाईल दहा मिनिटात, पण इथे दहा मिनिटच का बरं सर, कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी बरोबर समजावून सांगितलेलं आहे मी. ठीक आहे, त्याचं कारण काय, प्रत्येक बगळा सोबत स्टार्ट करताय मासे खाणं, प्रत्येक बगळा मासे जे खाताय सोबत स्टार्ट करताय, हा जेव्हा सुरू करेल तेव्हाच हा पण, तेव्हाच हा पण, समजलं? म्हणून एका बगळ्यालाच लागणारा वेळ जो आहे ना दहा मिनिटं आहे, समजलं का? संपवायला, टोटल संपवायला त्याला दहा मिनिटं लागत आहे एका माश्याला.
ठीक आहे, तिथे मी ती कंडिशन समजून सांगितली जे विद्यार्थ्यांना वाटतो की एक मिनिटातच खाल्लं जाते, ती कंडिशन कशी आहे, जेव्हा हा स्टार्ट करेल तेव्हा हे कोणीच खाणार नाही, हा याचा संपला मासा खाऊन तेव्हा हा स्टार्ट करेल, मग हा जेव्हा खात राहील तेव्हा यांच्यापैकी परत कोणी स्टार्ट करणार नाही, तर हा एक मिनिटात संपेल मग हा स्टार्ट करेल. ही कंडिशन जर असली तर एक मिनिटात लागेल, समजलं. तर आता इथे काय झालं, एक बगळा एकच मासा खात आहे पण दहा मिनिटातच खातात, दहाच मिनिट लागत आहे, समजलं. मग आता नेक्स्ट कंडिशन काय दिलेली आहे, तर वीस बगळे वीस मिनिटात किती मासे खातील. इथे जे आहे ना हे किती विचारलेलं आहे, ठीक आहे, किती मासे खातील. तर आपण पहिले काय करू, वीस बगळे दिलेले आहे, तर आपण काय करू, वीस बगळे आहे म्हणजे याला वीसने गुणलं, वीस बगळे, ठीक आहे. तर वीस बगळे किती दहा मिनिटात, बघा लक्षात घ्या, वीस बगळे याला वीसने गुणलं तर इथे काय झालं, परत वीसने गुणलं, म्हणजेच काय झालं मित्रांनो, इथे वीस बगळे वीस मासे, लक्षात घ्या, वीस बगळे वीस मासे किती मिनिटात खातील, दहा मिनिटात, समजलं का. याला जर दोन वीसने गुणलं तर इथे वीसने गुणलं तर इथे वीस बगळे वीस मासे दहा मिनिटात खातात. पण कंडिशन बघा, इथे वीस बगळे तर भेटलेले आहे तुम्हाला, इथे काय भेटले आहे, वीस बगळे, पण ही कंडिशन भेटली आहे का वीस मिनिटात, इथे तर दहा मिनिटच राहिलेले आहे, समजलं का, दहा मिनिटच राहिलेले आहे आणि वीस मासे खातात. तर तुम्ही असं म्हणू शकता का की वीस जे बगळे आहे ते वीस मिनिटात इथे वीस मिनिट भेटलेलेच नाही. तर आता तुम्ही गृहीत धरा, आता कन्सिडर करा की वीस बगळे तर आहे, वीस मासेही खातील, पण इथे दहा मिनिटं आहे, तर या दहा मिनिटाचे समजा एका बगळ्याला दहा मिनिटं दिलेले होते, ठीक आहे. आता इथे तुम्हाला दुप्पट वेळ द्यायची आहे त्यांना, समजलं का, दुप्पट वेळ द्यायची आहे, समजलं का. दुप्पट वेळ दिली आहे म्हणजे याला दोनने गुणलं, समजलं, वेळ डबल झाला ना. म्हणजेच काय झाला, याला एका बगळ्याला जो ऑलरेडी दहा मिनिटात, हे बघा याला कन्सिडर करायचं असेल तर तुम्ही स्वतःचं उदाहरण घ्या स्वतः. जर तुम्हाला एक ताट संपवायला, ताट म्हणजे एक मांडलेलं जे ताट आहे तुमचं, राईस प्लेट वगैरे जे असते समजा जेवायला मेसची किंवा घरचं जेवण, ठीक आहे, एक ताट दिलेलं आहे ते संपवायला तुम्हाला दहा मिनिटं लागत होते, ठीक आहे, हे दहा मिनिटं आधीचे. आता तुम्हाला दहा मिनिटं लागत होते, पण तुम्हाला मी म्हटलं की वीस मिनिटं दिले जेवढं खायचं का, अरे दहा मिनिटात एक ताट खात होते तर वीस मिनिटात किती ताट खाणार, दुप्पट, समजलं का. म्हणजे तुम्ही दुप्पट जेवत आहे ना, तर इथे जे वीस होतं, इथे जे वीस होतं याचे दुप्पट खाणार तुम्ही, समजलं का. हे तुमच्याशी गृहीत धरा, तुमचं जेवण जे आहे ना त्याच्याशी गृहीत धरा. तर इथे दहा मिनिटं भेटत होते तर वीस खात होते, तर आता याचे दहाचे वीस झाले तर याचे सुद्धा दुप्पट होतील ना, तर वीस गुणिला दोन किती झाले मित्रांनो, चाळीस, समजलं का. आता काय झालं, वीस बगळे वीस मिनिटात, लक्षात आलं का, वीस बगळे वीस मिनिटात किती खातील मासे? चाळीस मासे खातील. समजलं का? जर समजलं नसेल तर प्लीज कमेंट करा. ठीक आहे, आता ज्या विद्यार्थ्यांना समजलं असेल त्यांनी हा व्हिडिओ स्किप करा. ठीक आहे, आणि जर ज्या विद्यार्थ्यांना जमलं नसेल किंवा समजलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी कंटिन्यू करा. मी परत समजून सांगायचा प्रयत्न करतो. समजलं का? परत सांगायचा प्रयत्न करतो. हे दहा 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 ऑलरेडी कंडिशनमध्ये दिलं होतं, कालच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं आहे. ठीक आहे, मग आपण काय करणार आहे, एका बगळ्याबद्दल काढू. तर एक बगळ्याबद्दल काढायला काय कराल तुम्ही, याला दहाने भागलं, याला नाही भागणार तुम्ही, माशांना दहाने भागाल. तर इथे एक बगळा एक मासा दहा मिनिटात खाताय. समजलं का? एक बगळा एक मासा दहा मिनिटात खाताय. समजलं का? हा वेळ जो आहे दहा मिनिटच जातो एका बगळ्यासाठी. ठीक आहे, आता त्यांनी कंडिशन काय केलेली आहे, वीस बगळे वीस मिनिटात. ठीक आहे, वीस बगळे वीस मिनिटात. तर तुम्ही काय करू शकता की या वेळेला वेळेला जर दुप्पट केलं, लक्षात घ्या, या वेळेला दुप्पट केलं, ठीक आहे, तर काय होणार आहे मित्रांनो, किती मासे खाऊ शकणार आहे? वेळेला दुप्पट केलं वीस मिनिटं, म्हणजेच हा एक बगळा इथे किती खाणार आहे, एक बगळा दोन खाणार आहे मित्रांनो. समजलं का? वेळेला दुप्पट केलं तर एक बगळा किती मासे खाऊ शकतो हे येणार आहे. समजलं का? या वेळेची दुप्पट किती झाली, दोन गुणिला दहाचं उत्तर काय आलं मित्रांनो, वीस मिनिट भेटले. जे कंडिशनमध्ये दिलेलं आहे इथे, हे जे आहे ना हे वीस मिनिट भेटले. ठीक आहे, दुप्पट केलं तर हा एक मासा खाऊ शकत होता आधी, आता किती खाऊ शकतो, दोन मासे, कारण की त्याची पण दुप्पट झाली. समजलं का? आता वीस मिनिटात हा एक बगळा वीस मिनिटात किती मासे खात आहे, दोन. समजलं? एक बगळा वीस मिनिटात दोन मासे खात आहे. तर आपल्याला किती बगळे म्हटलेले यांनी, वीस बगळे म्हटलेलं आहे. समजलं? तर याला जर वीस करायचं असेल, बगळ्यांना वीस करायचं आहे, तर याला वीसने गुणलं तर तुम्हाला इथे सुद्धा काय करावं लागेल, वीसने गुणावं लागेल. तर वीस गुणिला दोनचं उत्तर काय आलं मित्रांनो, चाळीस. समजलं का? याचं उत्तर काय येणार आहे मित्रांनो, याचं ऑप्शन येणार आहे चाळीस. समजलं का? प्लीज कमेंट करा जर तुम्हाला समजलं नसेल तर. मी प्रयत्न करेल की अजून कोणती पद्धत असेल किंवा थोडा जास्त मोठा व्हिडिओ बनवेल, पण समजून सांगायचा प्रयत्न करेल. ठीक आहे.